वा, इकडं इकडं इकडे.
बसव.
बैठक चालू हो जाणार.
बाकी मंडळी
किरण लाईट एका जागेवर.
बॉस आए हुए बोले तो कुछ ब्रेकिंग है.
हा? असे किती बोलायचं होतं?
फोन करून घ्या.
नाही, आपल्या इथं आता मोदी साहेबांचं कशी बोलू शकणार मी तुला सांगतो कसं जाताना. आपलं दानपट्टीला ना
अकॅडमी आहे, त्यांचा एक कोणाचा सगळा डाटा
हो. आहे ना, ते बोलत असेल बोल.
भरतीपूर्व
हो, तेच आपल्याच आपली चार अकॅडमी आहेत, मी त्याला बोलून घेतो.
त्यांना कोणाला
आहे ना.
तुम्ही जे ज्यांचं कार्यक्षेत्र असेल ते जे काही असेल, बरोबर
यांचं
बरोबर ना? उद्यापर्यंत
हा.
उपस्थित सन्माननीय विभागांचे अधिकारी, उपस्थित मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की येणाऱ्या 12 तारखेला मला वाटतं प्रधानमंत्री महोदय युवक महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या नाशिकमध्ये येत आहे. काल माननीय मुख्यमंत्री त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी ज्या सूचना केल्या, निलगिरी बागच्या पासून तर सभास्थळापर्यंतचा आणि त्याच्यासोबतच ज्या प्रमुख भागांमध्ये देशभरातल्या 8000 युवकांचे कार्यक्रम आहेत ती पण स्थळ.